नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजची व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, कारण ॲप्रिशिएशन ऑफ the poem, पोएमचं ॲप्रिशिएशन करणं हे खूपच इम्पॉर्टंट आहे आणि या घटकावरती आपल्याला पाच मार्काला प्रश्न विचारला जातो. होतं कसं माहिती आहे का मित्रांनो, इथं पाच पैकी पाच मार्क मिळू शकतात. यामधले दोन मार्क जे आहेत ना ते प्रश्नातच असतात आपल्याला, तर ते दोन मार्क प्रश्नातले कसे मिळवायचे आणि उरलेले जे तीन मार्क आहेत ते आपल्याला कसे मिळवता येता येऊ शकतात आणि या ॲप्रिशिएशनमध्ये आपल्याला पाच पैकी पाच मार्क कसे मिळू शकतात त्यावरती आज तर आपण चर्चा करणार आहोत. आणि त्याचबरोबर सर्व कवितांचं ॲप्रिशिएशन मी बनवलेलं आहे आणि ते ॲप्रिशिएशन तुमच्यासाठी मी देणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहे. सर्व कवितांवरती आपण चर्चा करणार करण्याचा प्रयत्न करूयात, परंतु ज्या कवितांवरती चर्चा होणार नाहीये त्या कवितेचे जे काही अप्रिशिएशन आहे ते टाईप केलेलं आहे ते तुमच्यासाठी मी देतो. त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. पुढे जाऊयात मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं नवीन दिसतात, नवीन असाल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून टाका. नुसता सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा एखादी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्यावेळेस त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, अप्रिशिएशन ऑफ the poem जो आहे या पुस्तकामध्ये पुस्तकामधील क्वेश्चन नंबर तीन ए मध्ये दिलेली कविता सोडून, म्हणजे दोन कविता एक तर तीन ए मध्ये क्वेश्चन नंबर थ्री बी जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे अप्रिशिएशन असतं. ए मध्ये एक कविता दिलेली असते, ती जी कविता आहे त्यामुळे वरती प्रश्न विचारले असतात, तो पाच मार्काचा प्रश्न. परंतु आपल्याला बी मध्ये ती कविता सोडून, ए मधली कविता सोडून दुसरी एक कविता दिली जाते ज्याच्यामध्ये अप्रिशिएशन म्हणजे रसग्रहण करायचं असतं आणि त्यासाठी काही मुद्दे दिलेले असतात. आणि हे जे काही मुद्दे आहेत मित्रांनो ते त्याच्यासाठी काही पॉईंट दिलेले आहेत, तर ते पॉईंट आपण समजून घेऊयात मित्रांनो. बघा, पहिली गोष्ट, हे पाच चार पॉईंट पाच पॉईंट आहेत. या पाच पॉईंटमध्ये टायटल लिहायला तुम्हाला अर्धा मार्क आहे मित्रांनो. हा जो अर्धा मार्क आहे ना, इथं तुम्हाला अर्धा पैकी अर्धा मार्क मिळणार, कारण टायटल ऑलरेडी कवितेतच असतंय, कवितेतच असतंय टायटल टायटल तिथं अर्धा मार्क फिक्स आहे तुमच्या हातातला आहे. त्याच्यानंतर नेम ऑफ the poet, पोएटचं नाव सुद्धा कवितेमध्ये दिलेलं असतं, तिथं अर्धा मार्क. हे एक मार्क आहेत ना मित्रांनो, प्रत्येक मुलाला मिळू शकतात. ज्याने कधी आयुष्यात कविता वाचली नाही, कवितेचा अभ्यास केला नाही, त्याला सुद्धा हे दोन एक मार्क मिळू शकतात. ओके, आणि रायमिंग स्कीम आहे ना, हे पण एक मार्क मिळवून देणार आहे. ज्याने काहीच अभ्यास नाही केला, ज्याने कुठलीच कविता अजूनपर्यंत वाचली नाही, समजून घेतली नाही, त्याला रायमिंग स्कीम मध्ये एक पैकी एक मार्क मिळू शकतात. तर रायमिंग स्कीम कशी तयार करायची, कशी शोधायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे हे जे दोन मार्क आहेत ना मित्रांनो, हे दोन मार्क हे आपल्या हातातलेच आहेत. आणि फिगर ऑफ स्पीच सुद्धा आपल्या हातातले आहेत, इथं एक मार्क, म्हणजे तीन, जवळपास साधारणतः तीन मार्क जे आहेत ना हे आपल्या हातातले आहेत. इथं आउट ऑफ मार्क पडतात. इथं तीन पैकी तीन मार्क कुठल्याही विद्यार्थ्याला पडू शकतात अप्रिशिएशन लिहित असताना. त्याच्यामुळे काही एवढं अवघड नाही आहे कवितेचं अप्रिशिएशन लिहिणं करणं एवढं अवघड नाही. फक्त हे दोन मार्क आहेत ना तिथं थोडीशी तारांबळ आहे. म्हणजे पाच पैकी तुम्ही जर विचार केला ना तर तीन मार्क आपल्या हातातलेच आहेत.
आता खरा कस लागतो थीम अँड सेंट्रल आयडिया याच्यावरती, हे आपल्याला प्रत्येक कवितेचं व्यवस्थित पाठ करावं लागणार आहे, समजून घ्यावं लागणार आहे. तर बघा कसं, आता आपण एक एक कविता बघूया. आता समजा ही आपली पहिली कविता आपण बघितली. आता या कवितेमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट पोय बाबा name of poem A Teenager's Prayer दिले, हे तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर याचे जे काही बाबा लेखक आहेत, राय poet of the poem is J Morse, झालं, इथं अर्धा मार्क मिळाला, बरोबर. दोन गोष्टी अर्धा अर्धा मार्क मिळाला. पहिली गोष्ट आपले बघा या ठिकाणी टायटल, टायटल तुम्हाला म्हटलं बाबा टायटल आणि पोएट. हा बघा टायटल काय लिहिणार आपण बाबा, टायटल आहे अ टीनेजर्स प्रेयर, बरोबर, अ टीनेजर्स प्रेयर. फक्त असं नाही लिहायचं, असं लिहायचं title of poem is A Teenager's Prayer, okay. आणि त्याच्यानंतर लिहायचं poet of poem is J Morse, okay. इथं लिहा जे मॉर्स, असं लिहायचं, पूर्ण वाक्यात लिहायचं. ते कसं लिहायचं मी तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट म्हणजे rhyming score, rhyming scheme. Rhyming scheme लिहिताना पाठ नाही करायची, रायमिंग स्कीम कशी शोधायची ते तुम्हाला सांगतो, कारण रायमिंग स्कीमला एक मार्क आहे, इथं एक पैकी एक मार्क मिळालेच पाहिजे. कशी शोधायची सांगतो, एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. बघा रायमिंग स्कीम शोधत असताना पहिली गोष्ट शेवटी बघा इथं बिगिनिंग आहे, मेक आहे, चूज आहे, टेक आहे. तर पहिली गोष्ट बिगिनिंगच्या इथं ए लिहायचा. आता बिगिनिंगला मेक हा रायमिंग आहे का, नाहीये, मग नसेल तर मग बी लिहायचा. चूज हा बिगिनिंगला पण राईम नाहीये, मेकला सुद्धा राईम नाहीये, त्याच्यामुळे सी लिहिला, कारण कोणालाच राईम नाहीये. आता टेक जो आहे तो कोणाला राईम आहे, बिगिनिंगला आहे का नाहीये, मेकला टेक राईम आहे, मेकला राईम आहे टेक, मग मेक काय बी येतं, मग तो बी लिहिला पाहिजे इथं. मग काय झाली बाबा याची rhyming scheme, A B C B, A B C B ही झाली रायमिंग स्कीम. विषय संपला, एकदम सोपं आहे. इथं बघा लाईफ ए लिहिलं, सक्सेस आहे का एला नाहीये बाबा, मग इथं लिहिला बी. डार्क अँड रोड, शेवटी रोड आहे, रोड लाईफला पण नाही सक्सेसला पण नाही, मग इथं सी लिहिला. आणि डिस्ट्रेस हा सक्सेसला आहे म्हणून B, A B C B he A B C B. प्रत्येक स्टांजामध्ये इथं rhyming scheme A B C B आहे. Rhyming scheme of the poem is A B C B he rhyming scheme आहे. इथं तुमचे दोन मार्क ना मित्रांनो असे मिळतात, असे हातातमध्ये, हे दोन पैकी दोन मार्क इथं मिळाले पाहिजेत. आता बाकी त्याच्यामध्ये असणारं जो काही बाबा तुमचा फिगर ऑफ स्पीच आहे तो आपल्याला समजून घ्यावा लागेल, तो पाठच करावा लागणार प्रत्येक कवितेच्या वाईज. आणि त्याच्यानंतर सेंट्रल आयडिया जी आहे ती समजून घ्यावी लागणार. तर इथपर्यंतचा भाग जो आपला क्लिअर आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला या भागामध्ये इथं तुम्हाला अर्धा मार्क हातातला आहे, इथं अर्धा मार्क हातातला आहे, इथं एक मार्क हातातले, हे दोन मार्क तुमच्या हातातले म्हणजे भात्यातलेच आहे, ज्याप्रमाणे बाण्या बा, हातामधले आहे ते प्रश्न, इथं दोन मार्क पडले पाहिजेत. आता याच्यानंतर पुढे आपण बघा अप्रिशिएशन करत असताना बघा इथे आता बघा अशा प्रकारे आपल्याला लिहिलं पाहिजे. पहिली गोष्ट टायटल अ टीनेजर्स प्रेयर, या ठिकाणी आपला अर्धा मार्क फिक्स, बरोबर. त्याच्यानंतर बाबा त्याचे poet, poet of poem is J Marsh. त्याच्यानंतर रायमिंग स्कीम बाय काय बाबा, the rhyming scheme of the poem is A B C B, इथं तुमचा एक मार्क. त्याच्यानंतर फिगर ऑफ स्पीच बाबा कि-, किती बाबा, अपस्ट्रॉफी आणि इन्व्हर्जन बऱ्याच ठिकाणी आलेला आहे या ठिकाणी, हे दोन फिगर ऑफ स्पीच, इथं एक मार्क. मित्रांनो हे सगळं नीट पाठ करून ठेवा. हे बघा पहिल्या तीन गोष्टी तर तुम्हाला पाठ करायच्या नाही आहेत, ते तिथल्या तिथं उत्तर आहेत. फक्त तुम्हाला फिगर ऑफ स्पीच तुम्हाला पाठ करायचे आहेत, प्रत्येक कवितेमध्ये कुठले कुठले आहेत. हे सगळं केलं की इथं तुमचे तीन मार्क, म्हणजे पाच मधले तुमचे तीन मार्क आहेत ना हे हातातले. आता प्रॉब्लेम आहे बघा इथं येतो, मग हे आपल्याला प्रत्येक कविता वाईज आपल्याला पाठ करावं लागणार आहे, प्रत्येक कवितेचं समजून घ्यावं लागणार आहे, तेवढा तरी आपल्याला कस लावावा लागणार आहे आपल्या कवितांचा. बघा इथं कसं आहे, the theme of the poem is teenagers dilemma about making the right decision. बघा काय पहिलं काय बाबा, हे प्रत्येक वाक्यामध्ये थीम ऑफ पोयम is, हे जे काही वाक्य आहे ते प्रत्येक पोयममध्ये सेम आहे. बघा जर तुम्हाला जास्त जर नसेल येत ना मित्रांनो, निदान एक एक वाक्य तरी बघा, बघा the theme of poem is, एक एक वाक्य तरी निदान समजून घ्या, काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करा. बघा a teenager dilemma about making dilemma about making the right decision, म्हणजे एक लहान मुलगा जो आहे ना त्याच्या मनामध्ये एक प्रश्न पडला की नवीन मला एक डिसिजन घ्यायचा, माझ्या आयुष्याचा एक निर्णय घ्यायचा आहे. तो निर्णय घेत असताना जी काही त्याच्या मनामध्ये कन्फ्युजन होते, जी काही अडचण त्याला होते, त्या कन्फ्युजन जी आहे, ती अडचण जी आहे ती तो सांगण्याचा प्रयत्न करतोय देवाकडं. Okay, the responsibility of choice falls fully on him her, म्हणजे जो काही मार्ग त्याला निवडायचा आहे त्याच्या आयुष्यामध्ये जाण्याचा, पुढे जाण्याचा, तो सगळा मार्ग जो आहे ना तो त्याला निवडायचा आहे. आणि तो मार्ग चांगला जरी असेल तरी त्यालाच निवडायचा आहे. तो तो जो निवडलेला मार्ग आहे तो एकतर चांगला असू शकतो, जो त्याला चांगल्या सक्सेसकडे घेऊन जाणार असू शकतो, किंवा निवडलेला जो मार्ग आहे तो डार्केंड रोड डार्केंड असू शकतो, म्हणजे तो अंधाराकडं घेऊन जाणारा मार्ग असू शकतो. अशा प्रकारे त्याला अशा प्रकारे ही जी काही कविता आहे त्याच्यामधली थीम आहे. पुढे काय दिलं की बाबा the wrong decision may ruin the whole life, म्हणजे ज्याचा जो रॉंग डिसिजन आहे तो पूर्ण त्याची लाईफ जी आहे ती पूर्ण लाईफ जी आहे ती अंधारामध्ये जाऊ शकते तो चुकीचा निर्णय घेतल्यामुळं. Hence the teacher and teenagers in the poem prays to God for his help and guidance. आणि या पोएममध्ये तो जो छोटा जो मुलगा आहे, किशोरवयीन अवस्थेतला जो मुलगा आहे तुमच्यासारखा, तो देवाकडे प्रार्थना करतो की बाबा देवा मला ही जी लाईफ आहे माझी, त्या लाईफमध्ये जे मला मार्ग निवडायचे आहेत त्या संदर्भात मला गाईड कर. तू असंच म्हणू नको की मला बाबा या मार्गाला जा, त्या मार्गाला जा, फक्त मला गाईड कर, त्या अनुषंगाने मी माझे प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे आपल्याला कुठल्याही कवितेचं ॲप्रिशिएशन जे आहे ते लिहिता येऊ शकतं. तर आता आपण काय करूया त्या ठिकाणी बघा, प्रत्येक कवितेचं ॲप्रिशिएशन आता सांगायला तितकासा वेळ नाही, परंतु मी टाईप केलेल्या काही गोष्टी आहेत तर त्या आपण बघू शकतो. ही पहिली कविता झाली.
त्याच्यानंतर ही दुसरी एक कविता आहे बास्केट फुल ऑफ मूनलाईट. त्याच्यामध्ये बघा टायटल आपल्याकडे बास्केट फुल ऑफ मूनलाईट आहे. The name of the poet जे आहेत ते सुनील शर्मा आहेत. त्याच्यानंतर याची जी रायमिंग रायमिंग स्कीम आहे ती बाबा हे फ्री व्हर्जन आहे, याच्यामध्ये बाबा फ्री वर्स आहे, म्हणजे ही मुक्त हस्त जे आहे त्या ठिकाणी मुक्त कविता आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रायमिंग स्कीम आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. आणि फिगर ऑफ स्पीच जे आहे ते रिपिटेशन आहे, ॲलिटरेशन आहे, अपोस्ट्रॉफी आहे, हे आपल्याला दिसतंय. थीम सेंट्रल आयडिया, याच्यातली जी काही सेंट्रल आयडिया बघा तुम्हाला माहिती आहे की याच्यामध्ये काय की बास्केट फुल ऑफ मूनलाईट, बाबा तुम्हाला माहिती आहे खेडे गावातला एक मुलगा आहे, ग्रामीण भागातला मुलगा आहे, त्याचे वडील जे आहेत ते जातात परगावी किंवा त्याच्या गावातली बरीचशी लोकं परगावी गावामध्ये जातात, शहरामध्ये जातात दूरच्या, आणि हा जो छोटा मुलगा आहे तो शहरापासून लांबच्या गावामध्ये आहे, तो त्यांनी कधी शहर बघितलेलं नाही आहे. तर त्या गावामधून जी जाणारी लोकं आहे सकाळी लवकर जातात आणि रात्री खूप उशिरा येतात अंधारामधून, आणि अंधारामधून येत असताना त्या अंधारामधून येत असताना तिथे रस्ता जो आहे त्या रस्त्याला खूप अंधार आहे, त्या रस्त्याला लाईट्स नाही आहेत. मग ते अंधारामधून ज्यावेळेस गावकरी त्याचे वडील बाबा वगैरे येत असतात त्यावेळेस तो रस्ता जो आहे पूर्णपणे विंचू काट्याने पूर्णपणे भरलेला आहे, स्कॉर्पिओजने भरलेला आहे, सापांनी भरलेला आहे, स्नॅक्स अँड कॉम स्कॉर्पिओजने तो भरलेला आहे पूर्णपणे. तर अशा प्रकारची ती कविता आहे. बघा या ठिकाणी दिलं आहे, the central idea of the poem is the loneliness of the child in a remote village untouched by modern amenities. म्हणजे एक अशा मुलाची ही कथा आहे या कवितेच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे की अशा मुलाचं की तो एकाकी पडलेला जो मुलगा आहे तो दूर गावामध्ये राहतो आणि तो संपूर्ण शहर आहे त्या शहरापासून दूर आहे आणि शहराचा जो काही एरिया आहे तो त्याला माहिती नाही आहे, त्याच्यापासून तो दूर आहे, त्याच्याशी अनभिज्ञ आहे या सगळ्या गोष्टी. The child is too far from the modern urban life, जे काही शहरी जीवन आहे त्या जे शहरी जीवनापासून हा जो मुलगा आहे खूप लांब आहे. That even his remedy for the plight of his village seems quite innocent and plain. म्हणजे एकंदरीत या कवितेमध्ये आपल्याला ह्या सगळ्या या प्रकारे आपण ही जी कविता आहे त्या कवितेच्या संदर्भात लिहू शकतो. ठीक आहे, सेंट्रल आयडिया वगैरे आहे तिची. त्याच्यानंतर पुढची जी कविता आहे you start dying slowly, अशा प्रकारे ही जी कविता ही मार्च दोन हजार वीसला आली होती. तर या ठिकाणी तुम्ही आता याचे स्क्रीनशॉट वगैरे मारून घ्या, मी प्रत्येक कविता आता इथे एक्सप्लेन करत बसत नाहीये, स्क्रीनशॉट मारून घ्या फटाफट. पण मला असं वाटतं की या सगळ्या कविता ज्या आहेत बघा, सगळ्या कविता इथं बघा तुम्ही जर पाहायला गेले तर ही पुढची कविता आहे, त्याच्यानंतर आणखी एक कविता आहे, आणखी एक कविता आहे, आणखी एक कविता, सगळ्या कवितांचे या ठिकाणी ॲप्रिशिएशन्स आहेत. आता हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर हे सगळे ॲप्रिशिएशन आता इथं स्क्रीनशॉट मारण्यापेक्षा डायरेक्टली तुम्ही P D F file download करा. आता ही पी डी एफ फाईल तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाऊन डाउनलोड करू शकता. आता ही पी डी एफ फाईल आपल्या वेबसाईटवरती जाऊन कशी डाउनलोड करायची ते मी तुम्हाला सांगतो थोड्याच वेळामध्ये, पण हे सांगण्याच्या अगोदर आणि या व्हिडिओमध्ये थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे. बरीच मुलं या ठिकाणी मला व्हिडिओ बघताना दिसत आहेत पण लाईक्स खूप कमी आहेत मित्रांनो, तर प्लीज मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा आणि बऱ्याच मुलांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केला तर वेगवेगळ्या प्रकारच्या इम्पॉर्टंट नोट्ससाठी आणि खूप चांगल्या कन्सेप्ट समजून घेण्यासाठी आपला जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करा आत्ताच्या आत्ता. नुसता चॅनल सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे मित्रांनो, तर आता आपण बघूयात की ह्या सगळ्या ज्या नोट्स आहेत, म्हणजे फक्त या ॲप्रिशिएशन ऑफ the पोएमच्याच नाही तर त्याचबरोबर एकंदरीत सर्व इंग्रजीच्या ज्या काही नोट्स आहेत तुम्ही कशा डाउनलोड करू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन ते बघूयात. आपण आता आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती जाऊयात आणि या नोट्स कशा डाउनलोड करायच्या सगळ्या ते बघूयात. ओके मित्रांनो, बघूयात आता.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीला असाल तर दहावीच्या इंग्रजी विषयांसह इतर विषयांच्या इम्पॉर्टंट नोट्स, अशा नोट्स की ज्या बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, या नोट्सच्या पीडीएफ फाईल जर तुम्हाला हव्या असतील तर त्या तुम्ही कशा आणि कुठून डाउनलोड करायच्या ते सांगतो. सगळ्यात अगोदर मित्रांनो मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतोय. सगळ्यात अगोदर गुगलवरती जायचंय आणि गुगलवरती टाईप करायचं इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा नोट्स. ओके, परीक्षा नोट्स बघा, इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा नोट्स टाईप करायचं आणि इथे बघा Creative Math Marathi येईल. बघा अशा प्रकारचं चिन्ह, युट्यूब नाही, अशा प्रकारचा लोगो येईल, Creative Math Marathi येईल. इथं क्लिक करा किंवा इथं क्लिक करा, कुठेही क्लिक करा बरं का. तर या Creative Math मराठीवरती या लोगो दिसणाऱ्या मराठीवरती क्लिक केलं की क्लिक केल्यानंतर तुम्ही एका वेबसाईटवरती जाल. आपल्या थोडीशी लोड होते पण पटकन वेबसाईटवरती जाल आणि गेल्यानंतर इथं बघा जुन्या प्रश्नपत्रिका आहेत, इम्पॉर्टंट नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहे, होम आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपण जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर इथं क्लिक करा आणि इम्पॉर्टंट नोट्स हव्या असतील तर इथं क्लिक करा. इथं इम्पॉर्टंट नोट्सवरती क्लिक केलं की या नोट्सवर क्लिक केल्यावर खाली आलात की तुम्हाला बघा गणित भाग एकच्या नोट्स आहेत, इंग्लिशच्या नोट्स. आता सध्या इंग्लिशचा पेपर पाहिलाय म्हणून इंग्लिशच्या नोट्स, मराठीच्या पण आहेत, मराठीचा पेपर झाला पण आता लवकरच हिंदी, विज्ञान आणि इतर सगळ्या विषयांच्या नोट्स इथंच अपडेट होणार आहेत. त्यामुळं विज्ञानच्या पेपरच्या काही दिवस अगोदर, कारण इम्पॉर्टंट असतात ना, पेपरच्या काही दिवस अगोदरच आपण या नोट्स ज्या आहेत त्या इथं अपडेट करत असतो. सध्या आपण इंग्लिशच्या केल्यात, प्रत्येक पेपरच्या अगोदर इंग्लिशचा झाला की लगेच हिंदीच्या अपलोड होतील, हिंदी झाला की लगेच गणित भाग एकच्या आहेत, गणित भाग एक झाला की मग लगेच दोन, अशा अपडेट होणार आहेत पेपरच्या काही दिवस अगोदर, कारण खूप इम्पॉर्टंट आहेत. तर लगेच जा या वेबसाईटवरती आणि या डाउनलोड करून घ्या. सध्या जेवढ्या आहेत नोट्स तेवढ्या डाउनलोड करून घ्या. आता बघा इंग्लिशवर जर क्लिक केलं तर तुम्हाला इथे इंग्लिशच्या नोट्स मिळतील. बघा इंग्लिशच्या नोट्सची डायरेक्ट पीडीएफ मिळणार तुम्हाला इथं आणि डाउनलोड करून घेऊ शकताय तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, पटकन डाउनलोड करून घ्या. या नोट्स कशा डाउनलोड करायच्या तुम्हाला सांगितलंय. बाय मित्रांनो, धन्यवाद.